नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. हे पन्नास प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहे, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, सांगली हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, सांगली हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, सांगली हे शहर कृष्णा नदीच्या काठावर. बघा, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, तोतलाडोह हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा, तोतलाडोह हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते धरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, तोतलाडोह हे धरण नागपूर या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, खालीलपैकी कोणत्या पिकाचा समावेश नगदी पिके यांच्यामध्ये होत नाही? बघा, खालीलपैकी कोणत्या पिकाचा समावेश नगदी पिके यांच्यामध्ये होत नाही? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, हळद या पिकाचा नगदी पिके यांच्यामध्ये समावेश होत नाही. प्रश्न क्रमांक चौथा बघा, दौलताबाद हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा, दौलताबाद हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, दौलताबाद हे ठिकाण सीताफळासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, कोराडी हा महाराष्ट्रामधला औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प? कोराडी हा महाराष्ट्रामधला औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, कोराडी हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प नागपूर या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, सुवर्णदुर्ग हा सागरी किल्ला पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, सुवर्णदुर्ग हा सागरी किल्ला पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, सुवर्णदुर्ग हा सागरी किल्ला रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चुनखडीचे साठे कोणत्या जिल्ह्यामध्ये? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त चुनखडीचे साठे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? बघा सर्वात जास्त चुनखडीचे साठे हे यवतमाळ या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? माथेरान हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, माथेरान हे थंड हवेचं ठिकाण रायगड या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, नाशिक ते मुंबई यांच्या दरम्यान पुढीलपैकी कोणता घाट लागतो? बघा नाशिक ते मुंबई यांच्या दरम्यान पुढीलपैकी कोणता घाट लागतो? बघा नाशिक ते मुंबई यांच्या दरम्यान कसारा हा घाट लागतो. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अकरा बघा, टिपेश्वर हे महाराष्ट्रामधलं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा टिपेश्वर हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, टिपेश्वर हे अभयारण्य यवतमाळ या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, परळी वैजनाथ हे महाराष्ट्रामधलं ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यामध्ये? परळी वैजनाथ हे महाराष्ट्रामधले ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, बीड या जिल्ह्यामध्ये परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, पितळखोरा लेणी महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी? पितळखोरा लेणी महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये पितळखोरा या लेणी आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्य खान महामंडळ यांचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? महाराष्ट्र राज्य खान महामंडळ यांचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्र राज्य खान महामंडळ यांचं मुख्यालय हे नागपूर या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ पुढीलपैकी कोणत्या एका? बघा महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक नागपूर या ठिकाणी महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये तंबाखूचे सर्वाधिक उत्पन्न हे काढले जाते? महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये सर्वात जास्त तंबाखूचं उत्पादन हे काढले जाते? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर कृष्णा नदीच्या खोऱ्यामध्ये सर्वात जास्त तंबाखूचे उत्पादन हे घेतले. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
पुढचा प्रश्न बघा, हापूस आंबा पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त उत्पाद हापूस आंबा पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये उत्पादित होतो? बघा प्रश्न सोपा आहे विद्यार्थी मित्रांनो, हापूस आंबा हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त तो उत्पादित होत असतो. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, गोदावरी आणि भीमा या नद्यांची खोरे कोणत्या डोंगररांगांनी वेगळी झालेली आहेत? बघा गोदावरी आणि भीमा या नद्यांची खोरे पुढीलपैकी कोणत्या डोंगररांगांनी वेगळी झालेली आहेत? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, गोदावरी आणि भीमा यांची बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगांनी या दोन नद्यांची खोरे ही वेगळी झालेली आहेत. प्रश्न क्रमांक एकोण, लोक आयुक्तांची नेमणूक पुढीलपैकी कोण कर लोक आयुक्तांची नेमणूक पुढीलपैकी कोण करतात? बघा विद्या प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, लोक आयुक्तांची नेमणूक पुढीलपैकी कोण करतात? राज्यांचे राज्यपाल हे लोक आयुक्त यांची नेमणूक हे करत असतात. प्रश्न क्रमांक वीस बघा, गोदावरी या नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती? गोदावरी या नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो दोन राहील, सहाशे अडुसष्ट किमी एवढी गोदावरी या नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, लोह आणि जस्त यांचं प्रमाण असणारी मृदा पुढीलपैकी कोणत्या? लोह आणि जस्त यांचं प्रमाण असलेली मृदा पुढीलपैकी कोणती मृदा असते? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, लोह आणि जस्त यांचं प्रमाण असणारी मृदा म्हणजेच या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, जांभी मृदा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, कोकणामध्ये अगदी उत्तरेकडे पुढीलपैकी कोणती कोकणामध्ये अगदी उत्तरेस असलेली नदी पुढीलपैकी कोणती नदी आहे? बघा कोकणामध्ये अगदी उत्तरेस असलेली नदी म्हणजेच या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन बघा दमनगंगा ही नदी कोकणामध्ये अगदी उत्तरेस असलेली नदी आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, तीनही बाजूनी पाणी असलेला प्रदेश त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा तीनही बाजूनी पाणी असलेला प्रदेश त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा तीनही बाजूनी पाणी असलेल्या त्यांना द्वीपकल्प असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, दोन नद्यांमधला प्रदेश त्यांना पुढीलपैकी काय? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, दोन नद्यांमधला प्रदेश त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, दोन नद्यांमधला प्रदेश त्यांना दुआब असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, हळूहळू होत जाणारा बदल म्हणजेच पुढीलपैकी काय असतो? बघा हळूहळू होत जाणारा बदल म्हणजेच पुढीलपैकी काय असतो?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, हळूहळू होत जाणारा बदल म्हणजेच उत्क्रांती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, अंग धरणे वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचं. बघा अंग धरणे, बघा विद्यार्थी मित्रांनो अंग धरणे या ठिकाणी वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अंग धरणे, अंग धरणे म्हणजेच लट्ट होणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाकड कथा या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचं. बघा भाकड कथा या ठिकाणी एक शब्द आहे, याचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता राहील? भाकड कथा तर निरर्थक गोष्टी या ठिकाणी याचा आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, दलाल रिकाम टेकडा दादर हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द? बघा दलाल रिकाम टेकडा आणि दादर हे शब्द पुढीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो हे सर्व शब्द गुजराती या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, भावार्थ दीपिका हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा भावार्थ दीपिका हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, संत ज्ञानेश्वर महाराजांनी भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिलेला आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, सर्वांनी शांत बसावे या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा. बघा सर्वांनी शांत बसावे या ठिकाणी वाक्य आहे, याचा आपल्याला या ठिकाणी प्रयोग ओळखायचा आहे. सर्वांनी शांत बसावे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, भावे प्रयोग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, राम सतत गावी जात असे हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा राम सतत गावी जात असे या ठिकाणी हे वाक्य आहे, कोणत्या काळाचं हे वाक्य आहे? बघा राम सतत गावी जात असे हे वाक्य रीती भूतकाळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय जिनिव्हा या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न, गीत गोविंद या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा गीत गोविंद या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता. गीत गोविंद या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण? तर जयदेव या पुस्तकाचे लेखक आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथील चौदा तळ्याचा सत्याग्रह पुढीलपैकी कोणत्या वर्षी केला होता? बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथील चौदा तळ्याचा सत्याग्रह पुढीलपैकी कोणत्या वर्षी केला होता? बघा विद्यार्थी मित्रांनो प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथील चौदा तळे सत्याग्रह सन एकोणीसशे सत्तावीस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, जागतिक योग दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा जागतिक योग दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक योग दिवस या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन एकवीस जून या दिवशी जागतिक योग दिवस हा साजरा केला जातो. बघा पुढचा प्रश्न बघा, गोसीखुर्द हा प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या नदीवरचा? बघा गोसीखुर्द हा प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? गोसीखुर्द हा प्रकल्प. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील गोसीखुर्द हा प्रकल्प वैनगंगा या नदीवरचा तो प्रकल्प आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, स्टीव्ह जॉब्स हे व्यक्ती पुढीलपैकी कशा बघा स्टीव्ह जॉब्स हे पुढीलपैकी कशा संबंधीचे व्यक्ती आहे? स्टीव्ह जॉब्स या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील स्टीव्ह जॉब्स हे ॲपल या कंपनीचे ते संबंधित आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रसंत म्हणून पुढीलपैकी कोणाला ओळखले जाते? महाराष्ट्र राज्यामध्ये राष्ट्रसंत म्हणून पुढीलपैकी कोणाला ओळखले जाते? बघा राष्ट्रसंत म्हणून पुढीलपैकी कोणाला ओळखले जाते? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील संत तुकडोजी महाराजांना राष्ट्रसंत म्हणून ओळखले जाते. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, विदर्भामधील जिल्ह्यांची एकूण संख्या पुढीलपैकी किती? विदर्भामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या पुढीलपैकी किती आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, विदर्भामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या अकरा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही पुढीलपैकी बघा वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही पुढीलपैकी कोण होते? बघा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला आहे. वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही विनोबा भावे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय बाल विरोधी दिवस पुढीलपैकी केव्हा असतो? आंतरराष्ट्रीय बाल कामगार विरोधी दिवस पुढीलपैकी केव्हा असतो? बघा आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिवस या ठिकाणी बारा जून या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, माजी अमेरिकन राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा हे पुढीलपैकी कोणत्या पक्षाचे नेते होते? बघा माजी अमेरिकन राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा कोणत्या पक्षाचे नेते होते? तर डेमोक्रॅटिक पार्टी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, भारतीय राष्ट्रीय विकास परिषद यांचे अध्यक्ष पुढीलपैकी बघा भारतीय राष्ट्रीय विकास परिषद यांचे अध्यक्ष पुढीलपैकी कोण असतात? प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता. भारतीय राष्ट्रीय विकास परिषद यांचे अध्यक्ष पुढीलपैकी कोण असतात? तर पंतप्रधान यांचे ते अध्यक्ष असतात. पुढचा प्रश्न बघा, काळी क्रांती ही संकल्पना पुढीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? बघा काळी क्रांती ही संकल्पना पुढीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? काळी क्रांती, तर काळी क्रांती खनिज तेल या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न, आमचा बाप आणि आम्ही हे आत्मचरित्र पुढीलपैकी कोणाचे आहे? आमचा बाप आणि आम्ही हे आत्मचरित्र पुढीलपैकी कोणाचं आहे? हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न, आमचा बाप आणि आम्ही, तर हे आत्मचरित्र ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, डॉक्टर नरेंद्र जाधव यांचं ते आत्मचरित्र आहे. पुढचा प्रश्न बघा, कोयना या जलाशयाचं नाव पुढीलपैकी काय? बघा कोयना या जलाशयाचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारला होता, कोयना या जलाशयाचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? या ठिकाणी विद्यार्थी ऑप्शन क्रमांक एक राहील, शिवाजी सागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, मेरी कोम ही ऑलिम्पिक विजेती खेळाडू पुढीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? बघा मेरी कोम ही ऑलिम्पिक विजेती खेळाडू कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मेरी कोम. विद्यार्थी मित्रांनो मेरी कोम हे मणिपूर राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, बघा पुढीलपैकी बघा कृष्णा नदीचा उगम पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? कृष्णा या नदीचा उगम पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो? बघा कृष्णा नदीचा उगम, बघा कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास बघा, विजेचा दाब मोजण्यासाठी कशाचा वापर? बघा विजेचा दाब मोजण्यासाठी पुढीलपैकी कशाचा वापर करतात? विजेचा दाब मोजण्यासाठी तर व्होल्टमीटर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पन्नास बघा, प्रादेशिक गहू गेरवा संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? प्रादेशिक गहू गेरवा संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर महाबळेश्वर या ठिकाणी प्रादेशिक गहू गेरवा संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक एक बघा, B S F border security force या दलाची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? वा बी एस एफ म्हणजे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स या दलाची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्नासोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सर्व पेपर आणि नोट्स तुम्हाला सर्व काही मिळेल फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. तुम्हाला काय करायचं, नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस व्हॉट्सॲपला कॉल किंवा मेसेज करून तुम्ही हे सर्व या ठिकाणी घेऊ शकता.